शिक्षक भरती दोन हजार तेवीसची वाट पाहणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी नवीन अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सध्या पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्याचं काम सुरू असून दहा ते पंधरा दिवसात जाहिराती अपलोड होतील व आपल्यासाठी प्राधान्यक्रम देण्याची सुविधा उपलब्ध होईल. त्याआधी किती उमेदवारांनी अभियोग्यता चाचणी दिली व संवर्गनिहाय संभाव्य रिक्त जागा किती हा अंदाज घेतल्यावर आपला त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नंबर लागू शकतो किंवा नाही, आपली निवड होऊ शकते किंवा नाही, हे आजच्या व्हिडिओद्वारे आपल्याला खात्रीशीर कळेल मित्रांनो. तर चला बघूया एकूण संवर्गनिहाय किती उमेदवारांनी अभियोग्यता चाचणी दिलेली आहे. तर बघा, अभियोग्यता चाचणी दोन हजार बावीस ही बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीसच्या दरम्यान घेण्यात आली. तर ही चाचणी दिलेले संवर्गनिहाय उमेदवार या ठिकाणी बघा, एस सी संवर्ग तेहतीस हजार सातशे एकाहत्तर उमेदवारांनी चाचणी दिलेली आहे. एस टी संवर्ग एकोणावीस हजार पाचशे बेचाळीस, व्ही जे ए सहा हजार चारशे एकतीस, एन टी ब पाच हजार सहाशे सत्याऐंशी, एन टी क दहा हजार एकशे तीस, एन टी ड पाच हजार नऊशे अडतीस. तर ओ बी सी उमेदवार एकूण चौसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांनी अभियोग्यता चाचणी दिलेली आहे. एस बी सी एकूण उमेदवार तीन हजार तीनशे सहासष्ट, ई डब्ल्यू एस एकूण उमेदवार आहेत वीस हजार आठशे चौतीस. तर ओपन संवर्गातील एकूण शेहेचाळीस हजार तीनशे चोवीस उमेदवारांनी अभियोग्यता चाचणी परीक्षा दिलेली आहे. ही आहे एकूण चाचणी परीक्षा दिलेली आहे मित्रांनो. याच्यात डी एड, बी एड, नऊ ते बारा सर्व उमेदवार या ठिकाणी समाविष्ट आहेत. तर चला बघूया संभाव्य रिक्त जागा किती आहेत राज्यामध्ये. तर संभाव्य रिक्त जागा आपण संवर्गनिहाय जर या ठिकाणी बघितल्या तर एस सीसाठी साधारणतः दोन ते तीन हजार जागा येऊ शकतात. एस टी संवर्गासाठी आठ ते दहा हजार जागा येऊ शकतात. तसे एन टी मधील सर्व प्रवर्ग अ, ब, क, ड यांच्यासाठी हजार रिक्त जागा येऊ शकतात साधारणतः. ओ बी सीसाठी पंचवीसशे ते पस्तीसशे जागा, एस बी सीसाठी तीन हजार तीनशे सहासष्ट, ई डब्ल्यू एस ओपनसाठी साधारणतः तीन ते चार हजार, गणित या विज्ञान विषयासाठी पाच ते सहा हजार. सदर जागा या संभाव्य रिक्त जागा असून त्या खात्रीशीररित्या सांगू शकत नाही, परंतु साधारणतः याच प्रकारे जागा येऊ शकतात, त्यात कमी किंवा अधिक होऊ शकतात. यावरून आपण अंदाज करू शकतो की आपल्याला मेरिट किती आहे आणि आपला त्या ठिकाणी शिक्षक म्हणून निवड होऊ शकते का नाही असा आपल्याला अंदाज साहजिकच बांधता येतो. तरी लवकरात लवकर प्राधान्यक्रमची सुविधा उपलब्ध हो व पोर्टल लवकरात लवकर सुरू हो हीच उमेदवार. धन्यवाद मित्रांनो.